जवाहर नवोदय विद्यालय वसमत येथे हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांची भेट. आज दिनांक 6 फेब्रुवारी रोजी वसमत तालुक्यातील PM school Jawahar Navodaya Vidyalaya Vasmat येथे सकाळी 11 वाजता जवाहर नवोदय विद्यालय वसमतनगर येथे हिंगोलीचे जिल्हाधिकारी माननीय अभिनव गोयल यांनी भेट दिली व विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. तसेच त्यांच्या अध्यक्षतेखाली विद्यालय व्यवस्थापन समितीची बैठक पार पडली. सदर बैठकीवेळी विद्यालयाचे प्राचार्य एस. जे. गवई यांनी विद्यालयाच्या विकासासंदर्भात विविध समस्या व आवश्यक बाबी जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या. यावेळी विद्यालयाच्या हिताच्या दृष्टीने व विद्यार्थ्यांच्या आवश्यक त्या सर्व मुद्द्यांवर संबंधित सर्व विभागांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. सदर बैठकीला वसमतचे उपविभागीय अधिकारी विकासजी माने व तहसीलदार सौ शारदा दळवी देखील उपस्थित होत्या. सदर बैठकीचे औचित्य साधून विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अल्पावधीत विविध कलागुणांनी युक्त असा शानदार सांस्कृतिक कार्यक्रम उपस्थितांसमोर सादर केला. या प्रसंगी बोलताना माननीय जिल्हाधिकारी यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले व या परीक्षेच्या कालखंडात विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाऊन जीवनात यश कसे मिळवावे याचा कानमंत्रही विद्यार्थ्यांना दिला. जसे जवाहर नवोदय विद्यालयाला जिल्हाधिकारी यांनी भेट दिली, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वसमत तालुक्यातील शाळांना जर भेट दिली तर ग्रामीण भागातील शिक्षणाचा दर्जा सुधारेल व शिक्षकांवरही वचक बसेल. परंतु वसमत तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी सुद्धा शाळेला भेटी देत नाहीत, ही शोकांतिका आहे. व तसेच गटविकास अधिकारी यांनी जर वसमत तालुक्यातील ग्रामपंचायतीला अशा प्रकारे भेटी दिल्या तर ग्रामीण भागाचा विकास होण्यास प्रोत्साहन मिळेल व भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना चाप बसेल. कारण ग्रामीण भागाचा विकास फक्त कागदोपत्रीच होत आहे. कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कोणाचाच वचक नाही, याकडे लक्ष देण्याची गरज आहे असे जनतेतून बोलले जात आहे. यासाठी पाहत रहा Dhumakul Maharashtra News. बालाजी पांचाळ, वसमत तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.